त्या संपूर्ण संचलनाचं निरीक्षण या ठिकाणी करतायत. त्याच्यामध्ये police, Rajapur high school, Navjeevan high school आणि नॅशनल इंग्लिश स्कूल यांचं संचलन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. नॅशनल इंग्लिश स्कूल चोवीस तास आपल्याला अविरत सेवा देणारे, कायदा आणि सुव्यवस्था राखत आपल्याला चांगलं जनजीवन जगता यावं यासाठी अहोरात्र झटणारे आपले पोलीस राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देण्यासाठी त्यांचं संचलन आपल्या व्यासपीठासमोर येत आहे. अतिशय दिमाखामध्ये हे संचलन या ठिकाणी सुरू आहे. rajapur पोलीस स्थानक आपलं संचलन या ठिकाणी घेत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यांच्या कर्तव्याला आमचा नेहमीच सलाम असेल. त्यानंतर rajapur high school rajapur N C सीचे विद्यार्थी ध्वजाला मानवंदना देत आहेत. अतिशय सुंदर असं संचलन त्यांचं या ठिकाणी पार पडत आहे. rajapur हायस्कूलच्या विद्यार्थिनी सुद्धा यामध्ये कमी नाही आहेत. अतिशय दिमाखामध्ये त्यांनी सुद्धा ध्वजाला मानवंदना दिलेली आहे. त्याच्यानंतर नवजीवन हायस्कूलचे या विद्यार्थिनी एम सी सी कॅडेट आहेत, त्यांनीही या ठिकाणी मानवंदना दिलेली आहे. याच्यानंतर ध्वजासमोर आलेले आहेत Navjeevan high school sorry English school Rajapur, त्यांचीही मानवंदना ध्वजाला आणि प्रमुख पाहुण्यांना होते आहे. त्यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे.
भारत देशाची भूदल, नौदल आणि वायुदल ही संरक्षण व्यवस्था असते. या संरक्षण व्यवस्थेचं एक प्रतिनिधित्व म्हणून आपण एक संचलनाचा एक भाग इथे घेतलेला आहे.